तर थोडं खाली घ्या.
थांब थांब थांब. हे रेडी का?
साहिल, ते बूम दिसतोय.
कोणाचं राहिले?
आरक्षणासाठी जरांगे पाटील आज सकाळपासून मुंबईत उपोषणाला बसले. दुसऱ्या दिवसाची देखील परवानगी दिली, एकच दिवसाची होती. काय भूमिका असणार आहे तुमची?
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी माझ्या पंजोबाने देशात पहिलं आरक्षण दिलं होतं 50% बहुजन समाजाला, आणि म्हणून गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून माझा पहिल्या दिवसापासून हा माझा प्रवास आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी माझा पूर्ण पाठिंबा आहे, माझा नेहमीच सहकार्य आहे. जे जे सगळे समाजासाठी लढतात त्यांना माझा नेहमीच पाठिंबा आणि माझं त्यांना सहकार्य सुद्धा असते.
जरांगेंना पाठिंबा आहे छत्रपती संभाजीराजेंचा, मग छत्रपती संभाजीराजे मुंबईला जाऊन जरांगेंची भेट घेणार, कारण अनेक आमदार
हे बघा, नाही, एक मिनिट, आपलं काय ठरलं होतं?
विचार
हा
नाही, शब्द पाळला पाहिजे.
फक्त तुम्ही जाणार आहात का फक्त एवढं.
बरं ठीक आहे, परत परत एकदा तुम्ही चष्मा काढायला होता काय करा, मी परत सुरुवात करा.
नाही सॉरी, आजपासून जरांगेंचं आंदोलन सुरू झालं.
ठीक आहे,
खरं यापूर्वी त्यांनी 3-4 वेळा आंदोलन केलेलं आहे. आपणही मागे पाठिंबा दिला होता, पण नंतर वास्तवही आपण समाजाला, महाराष्ट्राला समजून सांगितलं होतं काय आहे काय नाही. तर आता पुन्हा एकदा समाज भावनिक झालाय, त्यांच्या पाठीमागे उभं राहायला राज्यभर मुंबई जाम आहे अक्षरशः. तर काय आवाहन कराल समाजाला?
राजेश, नाही, माझं <clears throat> इतकंच म्हणणं आहे की आपण सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे की पहिलं आरक्षण जर कुणी दिलं असेल तर ते माझ्या पंजोबांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी दिलं 50% आरक्षण बहुजन समाजाला, आणि म्हणून माझं स्वतः व्यक्तिगत मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून माझा नेहमीच पाठिंबा असतो.
आणि
कुणी आरक्षणासाठी लढा दिला त्यांना माझं सहकार्य सुद्धा असते. माझं इतकंच म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटलांनी आणि सरकारने लवकर एकत्र बसावं आणि त्यांच्या काय मागण्या आहेत त्या मागण्या समोर याव्यात आणि सरकारने त्याच्यात हस्तक्षेप करून लवकर मार्ग काढावा, हीच माझी सरकारला विनंती आहे.
ठीक, thank you.
Sorry.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.